हे दिसतंय का तुम्हाला? लहानपणी आम्हाला असं वाटायचं की हे लाल लागते, आपल्या हाताला लाल लागते. बघा आता ह्याच्यापासून कुंकू बनवलं असं वाटत होतं. खरंच बनवतात का काय आपल्याला माहीत नाही. वड्यामध्ये असणारी झाड आहे ती, ह्याला काय म्हणतात ते पण विषय माहीत नाही. बघा, अरे एवढा आहे वय, मी पण आत्ताच बघितलं. आज मी तुम्हाला आज मी तुम्हाला का नाही पुन्हा आपल्या बालपणीच्या आयुष्यामध्ये किंवा बालपण जगण्यासाठी घेऊन जाणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे काय बघताय तुम्ही, हे झाड आहे बरं का, थांबा दाखवतो. ओळखलं हे? आपल्याला लहान असताना वाटायचं की ह्याच्यापासून कुंकू तयार केला जातोय, कारण का हात लाल झाल्यात, ह्याला लाल लागायचं आणि येता जाता तोडलं की असं वाटायचं हे लाल ला झालं आहे, त्यामुळं आपण ह्याच्यापासून कुंकू केलं असं आम्हाला वाटायचं. गावाकडे सगळ्यांनी वाटत होतं. तुम्हाला काय वाटत होतं कमेंट करून सांगा. थांबा तुम्हाला दाखवतो. झाड किती भारी आहे बघा, किती सुंदर दिसते तुम्ही बघू शकताय. ह्या सगळी करंजीची झाड आहेत. हे वड्यामध्ये मी आता उभारलोय. हे वडा आहे सगळा, हे पूर्ण खालीकडं वडा आहे. असा वडा गेला इथनं, इकडं आलाय माजना, इथनं असा गेलाय. पलीकडं गाव आहे आमचं. मी आता वड्यात आहे आणि ह्या करंजीच्या सगळ्या झाडांच्या मध्ये हे एक झाड आलं आहे. आणि लहान असताना का नाही ह्याची आम्हाला लई उत्सुकता वाटायची, कारण असं वाटायचं की ह्याच्यापासून कुंकू केला जातो. बघा किती लाल आहे तुम्ही बघू शकताय. थांबा आता मी लावतो, असं हाताला जरा चोळतो आणि आता बघा हात लाल झाला आहे, है का. हे मला लहान असताना वाटायचं की ह्याच्यापासून कुंकू कुंकू केला जातोय. बघा, अशा गावाकडं अनेक गोष्टी जगायला मिळतात, अनुभवायला मिळतात आणि हे फक्त गावाकडंच आहे. शहराकडं अशा कोणती गोष्टी नसतात. हे तुम्हाला काय आहे मला पण माहीत नाही बरं का, तुम्हाला खरं सांगतो. ह्याचं नाव काय आहे ते मला पण माहीत नाही. तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंट करून सांगा. लहानपणी ह्याच्यापासून आम्ही लई खेळलेलो. ह्याच्यापासून लाल कलरचं पाणी तयार केलं, हाताला घासून घासून हात लाल केलं. आणि आज जेव्हा रानात पाणी पाजायला आलो तेव्हा जाताना हे दिसलं. मग तुम्हाला म्हटलं इंटरेस्टिंग टॉपिक मला आठवला. मग तुम्हाला म्हटलं ही एक व्हिडिओमध्ये माहिती घेऊया आणि म्हटलं आपण पूर्ण यूट्यूबसाठी एक व्हिडिओ पण बनवूया. मग आता ह्यो माहिती सांगणार तुम्हाला व्हिडिओ बनवायला लागली. तुम्हाला बालपण जगण्याचा, गावाकडल्या गोष्टी अनुभवण्याच्या, खुश ठेवण्याचा माझा एक प्रयत्न आहे. आणि तुम्हाला अशी माहिती जाणून घेण्यासाठी जर आवडत असेल तर आपल्या Kas Kay Rav पेजला फॉ कमेंट फॉलो करा, सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा आणि ह्या व्हिडिओला कमेंट करा की तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या गोष्टी बघायला आवडतील. थांबा खाली घेतो जरा झाड, बघू शकताय तुम्ही. भारी वाटतोय नाही व्हिडिओमध्ये पण बाहेर दिसतंय. आणि ते परवाचा कलर आता नॅचरल कलर वाटतोय बघा. हो बघा पूर्ण लाल कलर आहे, कसलं दिसतंय बघा, भारी वाटते राव मला ही. आज जाताना एकदम नजर गेली खाली जरा दिसलेलं, वर बघितलं तर किती आहे बघा ही.
अशा गावाकडल्या गोष्टींचा अनुभव घेत राहा. आपल्या यूट्यूब चॅनलवरचे यूट्यूब व्हिडिओ बघत राहा. इंस्टाग्राम अकाउंटला पण फॉलो करा आणि विचारवेडा नावानं पण आपलं इंस्टाग्रामचं अकाउंट आहे, तिथं आपण माइंडसेट क्लिअर गायडन्स अशी माहिती देतोय, तिथं पण फॉलो करा. आणि फेसबुकला पण फॉलो करा, स्नॅपचॅटला पण फॉलो करा, सगळीकडे फॉलो करा आणि व्हिडिओ बघत राहा. गावाकडल्या गोष्टींचा अनुभव घेत राहा, खुश राहा, लय टेन्शन घेऊ नका. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. कुठला व्हिडिओ कुठल्या गोष्टीवर हवा आहे त्याची कमेंट करून सांगा.